आज या सेवागिरी महाराजांच्या या मैदानावरती येऊन तुम्ही या ठिकाणी आला आणि मुलाखत घेतली, त्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद आहे.
आपल्या नमस्कार. मला बैलाबद्दल काय सांगायचं नाही, मैदानाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आम्ही आमच्या गावात स्वतःच्या कडेने रितसर कुठलाही फेरफार न करता दोन गुलाल केलेत. एकही चॅनलवाला आम्हाला दखल घ्यायला आला नव्हता. आज तुमची Vikas Nale चॅनल, तुमचे खरंच आभार आहेत. गरिबासाठी कुणी नाही आहे. आज लय आनंद झाला शेठ. बैल पळाला, आम्ही गुलाल केले, पण गरिबाच्या बैलाला आज गट काढला, तुम्ही विचारायला आले ना, खरं तुमचे आभार आहेत.
पुसेगावचं हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानामध्ये गटपास झालेले या ठिकाणी सर्व चालक मालक आणि बैल देखील आहे. जाणून घेऊया बैलाचं नाव काय आहे, या काय काय नाव आहे बैलाचं?
कॅप्टन.
गाव काय?
निमसोड.
निमसोड.
हं.
तर काय सांगाल आज कॅप्टन विषयी?
चांगला पळाला अं, गाडी अं, उजव्या खांद्यानं पळाला आज.
हम्म.
चांगला पळाला.
आज कॅप्टनचा पायरा कुणासोबत होता?
बुलेट.
बुलेट सोबत कॅप्टनचा पायरा होता. तर बुलेट आणि कॅप्टन ही जी गाडी कुठल्या गटामध्ये पळाली?
सत्याहत्तराव्या गटात पळाले.
हा,
सत्याहत्तराव्या वर्ष आहे आणि सत्याहत्तराव्या गटात पळाली गाडी.
आणि गाडी आणि गाडी पण सदुसष्ट सत्याहत्तरच्या नावावरच पळती गाडी.
पाच नंबर तास पळाले.
गाडी सत्याहत्तर गटात पळाली आणि पुसेगावाचं सत्याहत्तर हिंदकेसरी सत्याहत्तर वर वर्ष आहे आणि गाडी पण सदुसष्ट सत्याहत्तरच्या नावावर पळती गाडी.
हम्म. लकी नंबर आहे सत्याहत्तर.
सत्याहत्तर लकीच नंबर आहे आमचा,
लकी नंबर आहे आम्हाला.
हा, आणि हे जे सर्व म्हणजे आता प्रत्येक गटपास होतोय, ह्या गटपासला हे देतंय म्हणजे चषक भेटतंय.
लकी नंबरच आहे.
काय सांगाल, चषक हे तुमच्याकडे सत्याहत्तर व प्रदर्शन या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आहे.
हम्म. अभिमान आहे हो, हे तर भेटते आपल्याला गटाला. नाही हिंद केसरी म्हणजे एक नंबर फायनलला नाही राहिलो तर ह्या तर भेटते ना गटाला, गट पास करणाऱ्यांना सगळ्यांना त्या त्या सेवागिरी महाराजांचं आशीर्वादानं.
हं. आवाज बंद करा. तुम्ही काय सांगाल?
काय नाही, कॅप्टन चांगला पोहतोय आणि लोक वायदे दिलेले पैसे आदल्या दिवशी माघारी पाठवतात, म्हणते की आम्हाला नाही तुमच्यासोबत पळायचं.
हम्म. हम्म. का
काय माहिती,
किती वेळा असं झालंय काय सांगताय?
असं दोन चार वेळा झालंय.
हा.
दोन तीन वेळा तरी झाले असं आमच्याकडून.
आम्ही मैदानाचं नियोजन करणार, आधी दहा बारा दिवस वायदे पाठवणार
चांगल्या चांगल्या मैदानाला असं नियोजन केलं.
हम्म.
आणि आदल्या दिवशी लोक म्हणतात की तुमचे पैसे माघारी पाठवतो, आम्ही पळत नाही.
म्हणजे हे ना वायदी दिली तो म्हणजे तुम्ही दिलेली आहे ह्याच्यासाठी किती किती दिली आहे?
हां, भरपूर दिले. आम्ही आतापर्यंत पाच दहा लाख रुपये घालवले.
हा, पाच दहा लाख रुपये.
ह्याला पाठीमागे पाच दहा लाख रुपये घालवले आजपर्यंत.
हा,
हितपर्यंत इथपर्यंत कॅ कॅप्टन घडवण्यासाठी आम्ही आतापर्यंत ह्याला पाच दहा लाख रुपये घालवले ते आणि आम्ही एका एका बैल मालकाला आहे ना वीस वीस हजार रुपये वायदे देऊन आधी एक एक आठवडा पैरं करून सुद्धा मैदान दुसऱ्या दिवशी मैदान असते आणि आदल्या दिवशी आम्हाला आहे ना आमच्या बैलाला म्हणजे काहीतरी कारणं सांगून आहे ना बैल दुसऱ्या मैदानात घेऊन पळवतात, पण आम्हाला काहीतरी कारणं सांगून आणि आमचा पायऱ्या कॅन्सल करून आदल्या दिवशी आम्हाला वायदे रिटर्न पाठवते.
तर हा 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 हम्म. हम्म.
असं या आमच्या आणि फोन बी उचलत नाहीत माणसं.
फोन बी उचलत नाही ते माणसं.
असे एक एक आठवडा पायरा केल्यानंतर ना असं बी सांगत नाहीत की की आम्ही तुमच्या म्हणजे आधी चार पाच दिवस बाबांना आम्हाला पळायचं नाही, वायद्या घेतात आमच्याकडून आणि अचानक सांगते ते की आदल्या दिवशी की आमच्या बैलाला असं झालं आणि तसं झालं आणि दुसऱ्या मैदानात ते जाऊन पळतात.
हम्म. आता आपण त्यांचं कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, काय नाव घेतले ना कुठंतरी काहीतरी घडतं किंवा काय होत असतं, तर त्यांचं त्यांच्यासाठी काय आज संदेश काय द्याल?
नाव नाही घ्यायचं, नाव नाही कोणाचं घ्यायचं.
संदेश द्यायचा जर झाला तर त्यांच्यासाठी
अहो माणसाने कसं
माणसाने करू नये बाबा.
काय संदेश?
आहे माहिती आहे का, एक तर आहे ना पायरा केला तर आहे ना माणसाने नाही म्हणून, नाहीतर आहे ना मग ते काय ते वायदी एक तर घेऊन ये माणसाने मग म्हणजे पायरा.
हम्म.
आज बी आम्हाला टॉपचा पायरा आलेला, तरी सुद्धा आम्ही.
आणि आज बी आमच्या शेटनं आमची ही पण वासरू आदत आहे आणि आम्ही पण आदतच घेऊन पाहिलो असतं आज बी.
हम्म.
आम्हाला बी आता हिंद केसरी बैलाबरोबर पायरा, काल आम्हाला ना एका बैल मालकाचा आमच्या शेटला फोन आला होता की हिंद केसरी बैल आहे ते पण पायऱ्या पायरा म्हणजे त्याला पण पायरा झालेला नाही, तो बी एक नंबरातला बैल आहे, ते सोबत तुम्ही पळताय का? तर आमच्या शेटनं काय केलं होतं की आधी आहे ना त्या वासराला आम्ही शब्द दिला होता की, आणि त्यांनी बी चिट्ट्या टाकल्या होत्या आणि आम्ही पण चिट्ट्या टाकल्या होत्या आणि आमच्या शेटनं शब्द दिल्यामुळे आम्ही त्याच्यासोबत पाळलो नाही, आम्ही आदतच घेऊन गाड्यात पाळलो आणि ती पण आदत वासरू पाळलं आणि आमचं पण आदतच आहे अजून. दोन्ही आदत आदतनं सत्याहत्तरमध्ये गट काढला.
किती वर्षाचा आदत आहे?
आठ
अडीच वर्षाचा, अडीच
अडीच वर्ष.
हा अडीच वर्षाचा असेल.
आज मोठी मोठी मैदानं भरतात आणि त्यातलं पण नामांकित हिंद केसरी सेवागिरी महाराज यांच्या आज चषक भेटलेले त्यांच्या नावाचं, तर अभिमानाचं ही सगळं.
अभिमानाचा आम्हाला नाही शेट की फक्त आम्हाला हे आहे ना, आम्ही आम्हाला गट गावल्याची अपेक्षा नव्हती, पण आम्हाला आहे ना एवढा कॉन्फिडन्स होता वासरावरनं की आम्हाला किती जरी टॉपच्या गाड्या लागल्या तरी आमची वासरं पळणार आणि आम्ही इथं गट तरी शंभर टक्के गाशा गाशात काय आम्ही गट काढणारच आणि आमचं स्वप्न त्या कॅप्टननं पूर्ण केलं.
तर तर आत्ता एक पाऊल माग या, कशाच्या एक पाऊल माग आहे काय सांगताय का?
अं, म्हणणं आज अं, माझी तर खरंच इच्छा आहे की आज कॅप्टन फायनलला राहावा आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद जर असेल तर खरंच कॅप्टन फायनलला राहील.
हम्म.
आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिली नाही ती किंवा ज्यांनी ज्यांनी आम्हाला म्हणली की बाबा तुम्हाला आदल्या दिवशी वायद्या बिद्या माघारी पाठवल्या, त्यांना खरंच ह्यो संदेश पोचल की बाबा फायनलला राहून जे काय आहे ते साध्य होईल आमचं, म्हणजे सिद्ध करून दाखवल बैल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आजपर्यंत आम्ही पळालो आदतमध्ये आम्ही एकच गुलाल केलाय, पण आम्ही ओपनमध्ये तीन गुलाल केलेत वासरानं आमच्या.
कुठं कुठं गुलाल झाले तरी?
निमसोडमध्ये आम्ही पुजारवाडीला एकदा राहिलो आणि निमसोडमध्ये दोन मैदान झाले, दोन्हीच्या दोन्ही मैदान. आम्ही सोनार सिद्ध केसरी चंदोबा केसरीला पण राहिलो आणि सिद्धनाथ केसरी मोठं दीड लाखाचं मैदान झालं, त्या दीड लाखाच्या मैदानाला सुद्धा आम्ही पाच नंबर केला होता.
आजच्या हे सेवागिरी महाराजांच्या <clears throat> पुण्यतिथीनिमित्त हे पुसेगावकरांचं हिंद केसरी मै मानाचं मैदान आणि ह्या मानाच्या मैदानामध्ये छोट्या मालकांच्या गाडी असून काय पायऱ्या वाचून आज जे नियोजन केलं त्यामध्ये गट काढला सत्याहत्तरमध्ये आणि इथं या मैदानात गट काढणं म्हणजे आमच्यासारख्या छोट्या गाडा मालकाला एक फायनलचा गुलाल घेतल्यासारखं झालं आहे. त्यामुळं हे कॅप्टन फॅन्स क्लब आणि ह्यांचे हे सर्व आमचे कार्यकर्ते शेठजी हे सर्वच लोक आज ह्या सेवागिरी महाराजांच्या ह्या मैदानावरती येऊन तुम्ही या ठिकाणी आला आणि मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद आहे.
आपल्या चॅनलचं नाव काय?
Vikas Nale.
Vikas Nale. चॅनलचं नाव ना नाव
Vikas Nale.
अं, नमस्कार. मला बैलाबद्दल काय सांगायचं नाही, मैदानाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आम्ही आमच्या गावात स्वतःच्या कडेने रितसर कुठलाही फेरफार न करता दोन गुलाल केलेत. एकही चॅनलवाला आम्हाला दखल घ्यायला आला नव्हता. आज तुमची Vikas Nale चॅनल, तुमचे खरंच आभार आहेत. गरिबासाठी कुणी नाही आहे. आज लय आनंद झाला शेठ. बैल पळाला, आम्ही गुलाल केले, पण गरिबाच्या बैलाला आज गट काढल्यावर तुम्ही विचारायला आले ना, खरं तुमचे आभार आहेत.
धन्यवाद मनापासून तुमचं देखील आणि तुमच्या देखील या असणाऱ्या लाडक्याला या पुसेगावच्या मैदानावरती हिंद केसरी मैदानावरती त्यानं सत्याहत्तराव्या गटामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. गट पास झालेला आहे तो आणि सेमीसाठी पात्र झालेला या गुलालासाठी एक पाऊल तो मागं या त्यानं सेमीला पात्र व्हावं आणि त्यानं गुलाल तुम्हाला मिळवून द्यावं हीच एक सेवागिरी महाराज यांच्या चरणी एक अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांचं त्यांनी अपेक्षा पूर्ण करावी हीच या ठिकाणी एक भावना व्यक्त करून ही Vikas Nale यूट्यूब चॅनलवर घेण्यात आलेली मुलाखत या ठिकाणी संपल्यास जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सेवागिरी
बोला संत.
सद्गुरू सेवागिरी महाराज की जय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
तर आत्ता या पुसेगावच्या मैदानावरती गटपास झालेलं हे वासरू आदत आहे. सत्याहत्तर व हे बैलगाडी शर्यत पुसेगावचं मैदान आहे आणि याचा नंबर देखील आहे सदुसष्ट सत्याहत्तर आणि गाडीचा देखील गटपास नंबर आहे सत्याहत्तर, ज्या गटामध्ये पळाली सत्याहत्तर आपण पाहताय. आणि आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती जे सत्य आहे आणि जे खरं आहे तेच दाखवलं जातं. तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करून याच ठिकाणी थांबतो. मित्रांनो, आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.